अरे देवा. हां, नमस्कार सर्वांना. <clears throat> झाले का जेवण सर्वांचे? काय म्हणता, कसे आहेत? चला गप्पा मारूया. चला तुम्हाला गोष्ट सांगते भूताची. एक <laughs> एक भूतनी भूतनी लय त्रास देते बाबा मला. एक चुडेल. या तुम्हाला सांगते कोण आहे ती. ओळखा हो. या लवकर. झाले का जेवण? थोडा वेळ या. घ्यायला पाहिजे कधी कधी लाईव्ह. लाईव्हचं ऑप्शन बंद होऊ लागलं माझ्या, खूप दिवस नाही घेतली म्हणून मला आज कळलं. एक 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 ना, हां, एक काय म्हणतात, एक मोकाट मोकाटी बाई बोलू लागली तिच्या लाईव्हला. माझी लाईव्ह बंद, लाईव्ह घेतली नाही की लाईव्हचं ऑप्शन बंद होऊ लागलं, म्हणून ती उठली भूतनी आणि रात्री लाईव्ह घेतली बारा एक वाजता. ती लाईव्ह मी बघितली, तीच बोलली बारा वाजता लाईव्हमध्ये. म्हटलं माझी पण तशी होती की काय बंद, चला म्हटलं आपण पण घेऊया, करूया थोडा वेळ सुरू. त्याचा मला लय जीवार येते, माझ मग घेऊच नाही वाटत लाईव्ह खरं म्हणजे. व्हिडिओ काढायचं पण जीवावर यायला लागलं, कंटाळा येते आता, झालंच. एक जरा थोडे व्हिडिओ टाकले, झाले हाऊसपुरी आता यूट्यूबची. आता डोळे फोडत बसाय, फुकटचे डोळे दुखत नाही का. असं तिकडे ताईच्या चॅनलवर तर सगळं भेटतं, तिकडे गप्पा मारता येतात आपल्याला. काय इथं भेटलंच पाहिजे असं काय नाही.
मला वाटायचं की ते गप्पा मारा, म्हणून मी लाईव्ह सुरू केली, लाईव्हचं ऑप्शन. असं वाटायचं की कधी लाईव्ह घेता येईल मला. आता घेता आली, आता काही नाही वाटत, झालं आता काम. काय घेणं देणं, तर असंच राहू द्यायचं आपलं चॅनल, बंद नाही राहू, बंद नाही होऊ द्यायचं, चालूच ठेवायचं असंच टाइमपास. या थोडा वेळ. अरे बापरे, <laughs> स्वागत आहे पंकज भाऊ आपलं आपल्या लाईव्हमध्ये. जेवले का? हा, आत्ताच जेवण केलं मी. तुम्ही जेवले का? आता बोर व्हायला लागलं लाईव्ह घ्यायचं, ते चॅनलवर बघायचं, डोळे दुखायला लागले तर. <laughs> पण एक दोन महिना घेतली नाही तर लाईव्हचं ऑप्शनच बंद झालं होतं, सुरूच होईना लाईव्ह, दोन दिवस कटून जायची. म्हणून म्हटलं आता घेते बरं पाच मिनटं टी व्ही बघत बघत. अजून नाही? अरे बापरे, काय बरं जेवून घ्या ना. बरोबर, कामावर असणाऱ्या माणसाला लवकर नाही वेळेवर जेवता येत, भूक जरी लागली तरी पण, आहे ना. हल्ली पाऊस पण खूप आहे, कुठे जाऊ नका बाबा फिरायला बिरायले पावसाचे. अच्छा, हो केलं, तुम्ही बोलले होते ना मागे. <laughs> वेळ मिळाला तर येता ना. पण मीच नाही घेतली लाईव्ह बऱ्याच दिवसाची, दोन चार महिने झाले घेतच नव्हती. मधात एक दोन दिवस एकदा घेतली आणि आता घ्यायला गेली ना आता तर बंदच झालं होतं. मला एका बाईचं मी ऐकलं की लाईव्ह नाही घेतलं की लाईव्हचं ऑप्शन बंद होते, म्हणजे यूट्यूबच बंद करते. म्हणून म्हटलं आता टी व्ही बघत बघत थोडंसं घेतेच. सिरियल सुरू केली, एकच सिरियल बघत असतं मी. आता एक बघायच्या अगोदर, आता दुसरी बघते. दोन सिरियल दिसते का सिरियल? हे बघा ही सिरियल, हो ना. हां, म्हणून मग म्हटलं सुरू राहण्यासाठी करायचं अर्धा तास तरी सुरू करायचे. कोणी आलं तर गप्पा मारायचे, नाही तर राहायला मारायचे. <laughs> डोळेच जात आहे, फोनचं काही चांगलं नाही, वेळ त्रासदायक आहे. उगाच आधी नाही येत नव्हतं तर शिकायसाठी खूप आवड होते माणसाला निर्माण. मग आता बस झालं, आता बोर झालं. आता व्हिडिओ पण काढायचं बोर झालं तर एक व्हिडिओ काढत असतो मी. मनात आलं एखाद दिवशी काढते, भाजी करता करता. अरे वा, बघ शरवीताई पण आले. हाय शरवीताई, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये.
रोज डोळे दुखतात आता माझे. <laughs> डोळ्याला पाणी माहिती आहे का, काहीच अक्षर दिसत नाही तर कधी कधी. <laughs> पण लाईव्ह बंद झाली होती ना माझी, खूप दिवसात घेतली ना तर, म्हणून मग म्हटलं खरंच लाईव्हचं ऑप्शन जायचं, ठेवूयात सुरू. मला आता म्हटलं थोडा वेळ घ्यावा. धन्यवाद, दोघांनी पण लाईक केलेलं आहे. धन्यवाद हा दोघांना पण, शर्विताईला आणि पंकज भाऊला. म्हणून मग आता टी व्ही लावून बसते, एक सिरियल बघते. आता नवीन एक लागली ती बघायला लागली, दोन सिरियल. आता काही सिरियल पण ना आता चांगल्या आमच्या आवडीच्या बघण्यालायक. आता फक्त एक सिरियल आहे शिकून काय मराठी चॅनलवर, एका चॅनलवर दोन्ही पण केलं. धन्यवाद. तीन लाईक झाले, तिघांनी कोणी केले तरी दोन एक कोणीतरी केलं माहीत नाही. <laughs> हितचिंतक आणि शर्विताईनं आणि पंकज भाऊनं दोघांनी पण केलं. शर्विताई जेवण झालं का? काय म्हणता, मला खरं डोळे दुखायला लागले तर मग म्हणून म्हटलं नकोच ते मोबाईल, मग एक सिरियल बघत बसते मी. माधवी बेशरम काय चड्डी गरम. अरे देवा, अच्छा ही कोण आली आता? शरईताई ही बघा जरा कोण आहे ती. जेवण बनवते, जेवण बनवता? अरे बापरे, हीच आहे बरं का. आता आम्हाला समजलं कोण आहे ते. ये काय I D बदलून बदलून येतेच का? बरं झालं, मी तुझ्यासाठी दोन दिवस लाईक घेतली होती लाईव्ह. आता नाही, दोन दिवसापूर्वी. पण आता तू आता नीट बोलली तर मग म्हटलं जाऊ द्या आता. फेक लोकांना ब्लॉक करा सरळ, राहू द्या, फेक नाही ती. पंकज भाऊ, ती आपल्या मंचामध्ये येते, ती तिकडे ती आहे ती, माहिती आहे का? माधुरीताईला पण त्रास देते, हीच आहे ती. तिने लगेच नाव बदली केलं. एक मिनटं, ओके विमल ताई, राहू द्या, बोलू दे ना, काय बोलणार आहे ते. हे बघा, ती कुठं आहे, कुठं राहते, काय राहते आपल्याला माहीत पण नाही. आणि आपण, मी तर माझ्या घरी आहे, ती जे बोलते ते तिलाच लागते तिच्या जवळच्या जवळ, आहे की नाही? चांगली गोष्ट आहे. मला कोणी विमल म्हणत नाही ना, कारण घरात सगळ्यात मोठी आहे मी, आईकडे मोठी, सासरी मोठी. मला तर कंटाळा आला, माझं नाव विमल कोणी घेत नाही. सगळे ताई म्हणतात, बाई म्हणतात, काकी म्हणतात, असं आहे. पिसाळले हां सर, तुम्हाला माहिती आहे ना, तीच आहे ती. दोन दिवस दोन तीन दिवस माझ्याशी कटकट करत होती, उगीच बोलते मला, फोनवर बोलणं झालं, ताईला पण बोलते, काय पण फेकम फाकी करते आपली. जाऊ द्या, लय खाज आली असेल तिला, आता खाजून घेऊ द्या. घे बाई खाजून, चांगली जाईल खाली लोळणं म्हणा जमिनीवर चांगली मस्तपैकी.
हं, तेच. आता लगेच इंग्रजी लिहायला लागली. नाव बदललं का? सगळ्या फेक I D जमा केलेल्या आहेत ना माधुरी ताईने आता. हं, चालली आहे कारवाई तिकडं. तुझं पण. जो कोणी माधुरी काकींना बोलणार त्याला मी सरळ गावठी शिव्या देणार विमलताई. ओके. अरे पंकज भाऊ सगळ्यांना शिव्या देता येतात, पण माझे मिस्टर काय बोलले, मी त्या दिवशी पहिल्या दिवशी एक दिवस घरात शिव्या दिल्या होत्या I D बघितल्याबरोबर. ते बोलले, अरे सोडून द्यायचं अशा लोकांना, आपले आपण टाइमपास करा. ती तिच्या घरी बोलते, ती तिलाच लागते ते सगळं म्हणत, आपल्याला थोडं लागते. ती जशी आहे तशी ती बोलतेच लोकांना, असं आहे. म्हणलं हां ते पण आहे. ते बघा आता लगेच इंग्रजी लिहायला लागली. बघा अडाणीच अडाणी आणि इंग्रजी लिहितात. आता इंग इंग्लिश मराठीचे ऑप्शन आहेत ना, कुठलीही भाषा लिहू शकतो आपण कीबोर्डवर, असं आहे. मग काय तर. आत्ता मी आता ना हां मी बघेल नंतर तिकडे. तिची I D आहे ना, मी पण ठेवलेले आहे I डीचाही. माधवी बेसरम. अरे कशाला बोलते म्हणा अशी, नाही का? हां तसं नाही विमलताई, तुम्ही आपले लोक आहेत बरोबर ना? हा हो बरोबर. ते कसं आहे ना, सगळ्यांचं कसं झालं माहिती आहे का, जे त्या माधुरी ताईला चांगलं बोलल की ह्या लगेच त्याला बोलतात वाईट, असं आहे. इतक्या नालायक झाल्यात बायका ह्या. पण हे हे बाई आहे का माणूस आहे ते तर नाही कळतंय. धड हे कसं माहिती आहे का, बाई पण नाही आणि माणूस पण नाही ह्या. <laughs> असं यायचं. हे मधातच येतं, मधातच अडकले. घर ना दार ना काय, वाया गेलेले आहेत भरकटलेले. काय बोलायचं, काहीच नाही बोलायचं, मग राहू द्यायचं. असं आलं ना आपल्या चॅनलवर तर भीक वाटायचं द्यायले. बाई म्हणायचं घेतेस का भीक तू? शिव्या द्यायची काय गरजच नाही, आपण शिव्या कशाला द्यायचं, येऊ द्यायचं, येतात तर. आपल्याला काय घेणं आहे. आपलं लाईव्हचा ऑप्शन चालू राहिलं पाहिजे, नाही तर बंद होते मग नाही घेतलं तर. आठ दिवसात एकदा तरी सुरू करायला पाहिजे थोड्या वेळासाठी लाईव्ह, म्हणून मी आज सुरू केलं. नाही तर माझं चा एक दिवस मी दोन तीन दोन दिवसापूर्वी मी दिवसभर लाईव्ह घेत होती, माझी लाईव्ह कट व्हायची, मला कळलंच नाही का कट होती लाईव्ह. आता पण लाईव्ह शेअर नाही बरं करता येते, कट होते लगेच. तसं नाही विमलताई, माधुरी काकी चांगली आहे ना, मी चांगलं तर चांगला बोलणार. ओके विमलताई, हां बरोबर ना. मग तेच त्यांना आपण चांगलं बोलतो ना म्हणून हे आपल्याला वाईट बोलतात, असं आहे ते.
काय करणार? अरे काय वाईट बोलून बोलून लागली ना, बँड वाजला ना तुमचा. काय काय मिळालं का? नाही ना. काय फायदा आहे मग वाईट बोलून? हं? हे बघा, जेव्हा जेव्हा कोणी आपल्याला वा वाईट बोलेल ना आणि आपल्याला जर त्याचा नाही विचार पटला तर आपण त्याच्याकडे जायचं नाही, त्याला बोलायचं नाही, बरं झालं का? आपण कशाला वाईट बोलायचं ना, त्याला बोलू द्यायचं वाईट. आवडत नाही तर नाही आवडत. कामं नाहीत ना लोकांना काही, तसं बघितलं तर हे काम नसणारी माणसं आहेत. हां, ओरिजिनल यायचं काय ते सगळेजण म्हणतात, मला तर बोलतात गावाचं नाव सांगू नको, <laughs> जिल्ह्याचं नाव सांगू नको, कुठं न जातं तिथं सांगू नका. म्हणता म्हणलं अरे काय करणार आहेत ते येऊन येऊन काय करणार आता आपल्या घरी येऊन? हां बरोबर, तुम्ही कसे ओरिजिनल आहे. हां, आपलं नाव गाव पत्ता सगळं असते आपल्या चॅनलने, बरोबर. ओरिजिनलच पाहिजेत ना. त्यांना काय करतील रे पंकज भाऊ, काय करणार ते? त्यांना नाव नाही ना. <laughs> बरोबर दादा, त्याला तेवढा पण दम नाही स्वतःचं नाव ठेवायचं आहे ना, नावच नाही ना. मग बरं नाव कसं ठेवणार त्यांना? कोण ठेवेल नाव त्याले? बेवारस आहेत ना ते. अरे मग मनानं काही ठेवतात नाव ते त्यांच्या मनानं, आणि रोज नाव बदलतात. त्याला वाटते हे ठेवू का, हे चांगलं असेल का, नंतर दोन दिवसांनी म्हण ते ठेवू का, ते चांगलं असेल का, असं असा विचार करतात ते, माहिती आहे का? <laughs> हिच्या हिचे काय म्हणतात ते, हिने माझ्या व्हिडिओला एक कमेंट केलेली आहे, मी पिन केलेली आहे तिथे तिची कमेंट. हीच असणार ती, कारण फोटो ती रोज बदलते, फोटो बदलून घेते असं आहे. परत आता ये ना व्हिडिओवर, पण आजच आली ती इकडे, येऊ द्या. तेवढं दम कसला, काय नाही त्याले. बरोबर सका मानलाय, हो साथ द्यायचीच. हे बघा, हे जर हे किती जर यांनी जर किती आगाऊपणा केला तरी आपण काय माधुरताईच्या ताईच्या लाईव्हवर जायचंच, दोन मिनटं का होईना व्हिडिओ बघायचीच. आपल्याला आवडतात तर बघायचे, ज्या दिवशी आपल्याला आवडणार नाही तेव्हा आपण तिथे कमेंट नाही करायची, असं करायचं, कळलं का? हे ह्यांच्या सांगणार थोडं, माधुरीताई बोलतील ना की येऊ नका माझ्या लाईव्हला. एक वेळा बोलल्या तरी मी जाणारच आहे, परत दोन वेळा बोलले तरी मी जाणार आहे. तिसऱ्या वेळेस माधुरीताई बोलल्या की विमलताई तुम्ही येऊन बघू नका माझे व्हिडिओ, येऊ नका माझी लाईव्हला, मी नाही बोलणार तुम्हाला. आणि मग तेव्हा नाही बोलणार मी, पण लाईव्ह बघणार. <laughs> कारण ते काय करतच नाहीत ना लाईव्हचं. लाईव्ह ते त्यांच्या लाईव्ह व्हिडिओ ते आपल्याच करमणुकीसाठी येतं, त्यांच्या स्वतःसाठी काही नाही त्याच्यात. आपल्यासाठीच करतात ते, सगळ्यांसाठी असं आहे. मग आपण त्यांना कसं काय हे करायचं ना, सोडायचं नाही सोडायचं. हे आता आज नवीन नाव ठेवलं. आज अजून एक दुसरी एक आयडी आलेली आहे. काय नाव तिचं? फाट काहीतरी नवीनच, मी आत्ताच वाचली ती आयडी, तिथं मला दिसली. काहीतरी गिफ्ट दिलेली साडी का असं काहीतरी काहीतरी असं साडी साडीवरूनच नाव आहे त्या आय डीचं. साडी आहे आणि पहिलं एक शब्द काहीतरी अवघड आहे जरा. हम्म. मागून आणलेली साडी असं काहीतरी असं काहीतरी नाव आहे. तर नवीनच आयडी आहे ही पण, नवीनच आलेली. तिचं नाव लक्षात ठेवावं लागेल. माधवी बेश्रम चड्डी गरम. ही कोण आहे ना, तर आपल्याला माहीत आहे. ते आता सारखी आयडिया बदलणार आहे. बघतो मी. पण मला आता काय माहिती आहे का, मी आता हां लाईव्ह शेअर करायला गेली असती.